नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज चाळीसगाव बाजारामध्ये तरी मयूर भाऊ संदीप भाऊ यांच्या दावणीवर आलेलो मित्रांनो. आपण एक नंबर टॉप क्वालिटीचे शेळ्या आणलेले यांनी आणि एकदम एक नंबर क्वालिटी मित्रांनो संपूर्ण. तरी हा व्हिडिओ एक नंबर होणार आहे, तरी सर्वांनी बघा मित्रांनो. आणि बघू शकता मित्रांनो, संपूर्ण शेळ्या दाखवत आहे. एक नंबर काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. तरी काही व्यायलेलं आहे, तरी यांचे करड आहे मित्रांनो. हे करडं पण बघू शकता, सेम बकरांची क्वालिटीची करड आहे मित्रांनो. त्यांचे पिल्लं मारल्यानंतर एक नंबर आहे, बघू शकता. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्यात दादा आज?
नमस्कार. आणले 80.
80 शेळ्या आणल्या त्या.
हो.
काही विकल्या आहे ना?
हा, विकले ना.
कशा रेटने विकल्या दादा?
हे बघा, हे यांना दिली, विचारा केवढ्याला दिली का हो माऊली? इकडे या. केवढ्याला घेतली तुम्ही ती बुच्ची?
कितीला घेतले दादा?
जे तेच सांगा.
हां, 20,000 रुपयाला.
20. दोन बच्चेवाली.
दोन बच्चेवाली शेळी 20,000 रुपयाला घेतले. कुठले दादा आपण?
पिंपळगाव घाटावरले, जवळ.
पिंपळगावचे, मुर्डेश्वर जवळचे. बघू शकतो मित्रांनो, क्वालिटी पण बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इथे व्यवहार चालू आहे, बघू शकता मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मयूर यांच्याकडे मित्रांनो व्यवहार चालू आहे, शेळ्यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
बोल एकड जैरान माझा रोकडा राखडी.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो शेळ्यांची. आणि जर कोणाला शेळी पालन ते करायचं असेल मित्रांनो तर बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या आहे. आणि जरूर या चाळीसगावला भेट द्या. इथे आल्यानंतर तुमचा मानपान राखला जाईल. शेळ्यावर क्वालिटी बघू शकता मित्रांनो,
तुम्हाला आम्ही बोलले काय बोलले काय
क्वालिटी बघू शकता मित्रांनो. संपूर्ण शेळ्या एक नंबर आहे मित्रांनो. शेळ्यांची शिंग पण बघू शकता, पिळदार आहे. दोन दोन तीन तीन पिले देता मित्रांनो या बकऱ्या.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
किती शेळ्या आणल्यात दादा आज?
आज म्हणजे आता आपल्याकडे 110 शेळ्या होत्या.
110 शेळ्या होत्या.
हो, 110 पैकी आता ही धावून नाही बांधलेली आहे, दिले.
या दिलेल्या आहे.
हो हो.
बघू शकता मित्रांनो, 20 22.
जेव्हा तुम्ही दुसऱ्याकडे शूट करा तेव्हा इकडे मी थापा मारला येईन.
हां, बघू शकता मित्रांनो.
क्वालिटी बघून घ्या तुम्ही.
क्वालिटी बघू शकता. 20,000 रुपये.
25,000ला.
ती 25,000.
बांधलेली.
ती 25,000 रुपयाला दिले मित्रांनो. दोन पिले तिच्या खाली.
25ला दिली.
दोन बच्चे लावून 25ला दिले मित्रांनो. बघू शकता, क्वालिटी बघू शकता. कास पण बघू शकता मित्रांनो. कास बघू शकता, शेळीचं माप पण बघू शकता मित्रांनो. मयूर भुयांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो भरपूर शेळ्या.
या मागून 17.5 मागून राहिली.
17.5ने मागू राहिले.
21 सांगितले.
21 सांगितले.
चालू आहे, व्यवहार चालू आहे अजून.
व्यवहार झाले मित्रांनो, बघू शकता. मयूर दादा इकडं.